तर गाईज, आजपासून आपण मकर विकर बनवू चाललोय सेटअप ही मस्त बनवत आहे. क्वालिटी वरून चिंबोरा मस्त वाला.
आता सुरू असते. सुरू.
मासली कंची आहे. तर गाईज, आजपासून आपण मकर विकर बनवू चाललोय सेटअप ही मस्त बनवत आहे इथं. मम्मी बोल काय, लाईक करो, फॉलो करो.
लाईक करो, फॉलो करो, शेअर करो, कमेंट करो.
असा हे कर.
vlog संपल्यावर सगळं लाईक करो, फॉलो करो असतं.
अरे स्टार्टिंग आहे रे, तुला माहिती नाही
स्टार्टिंगला लाईक करो, फॉलो करो बघ.
रे. भाई, स्टार्टिंगला बोलला पाहिजे, नाही तर पगार केला नाही तर डबल वेळ आहे.
मग स्टार्टिंगला बोलत नाही बोलतात.
मम्मी, तुझा काय मत आहे? बरोबर आहे नाही?
मग
बरोबर आहे मम्मी ताई.
मी ब्लॉग बघतोय.
त्यात मला फॉलो केला?
मग केला.
कसा केला? लाल बटन, लाल बटन.
लाल बटन.
आरुषला विचार.
अरे तुझे केलास काय?
आलूच बघ.
तर आता मी दाखवते कसा काय त्या.
आमच्याकडे आता गौर येणार आहे.
मम्मी आता काय बोलते त्या दाखवते तुम्हाला सगळा.
आम्ही आता मकर
कबुली नाही यार, कबुली. नीट बोल, नीट नीट, हसू नको तू, हसू नको, नीट बोल.
अभिषेकच्या कशी ट्रेनिंग घ्यावाला पाठवायला लागेल.
हा, नीट बोल. हो, आमचा गौरी वाजता दिसत नाही.
आरुष.
लाव डायरेक्ट.
मयुरी म्हणजे काय झालं रे? काय काय झालं?
आता बोलू दे. आता टाइम लॅप्स आहे आपला. क्वालिटी वरून चिंबोरा मस्त वाला.
आता सुरू असते.
यो कसली आहे?
सुरू.
कोलबी शिजवलेली लहान आहे पहिले.
ते ना 8 तास फक्त बारा आणि 8 तास 12
12 ते 9 रात्रीचे, 12 ते 9 रात्री.
कसा वाटा? It is a पापलेट तरी काय वाटायचं नाही ना.
रात्री 12.
दुपारचे 12 ते रात्रीचे 9.
हे कसा ही सेम सेम.
एवढी ड्युटी आहे.
त्यावर्षी आठवडाला शिजवायला येतो काय आपण ही it is दादाने तोडलेला मासा शेपटी मरून गेला. जाऊन लावली आम्ही बेकार.
ती बोलली आत्या मी येईन, पण बोलतो 9 9:30 एवढी या जेवायला डायरेक्ट रात्रीचे जेवायलाच
आता चिपकवतो या. इथं राहू दे.
चिपकवू नको असं भाल.
येऊ. मग सकाळची जा बोलली
आणतो कसा ही कडक आहे.
हे बघ.
सुट्टी ना त्याला सुट्टी
तू इथं लाव काय
हे चिपकावलाय फिट बघ.
नसता, रविवारची काम असते.
नाही निघतंय.
अरे येऊ बघ कसा फील बसतोय बघ.
अरे निघतंय तो.
नाही, एक टाका मार.
अरे येऊ बघ कसा फील बसतोय.
असू दे, नको टाका मार तू.
ठीक आहे बाबा. आता मस्त लावते ते. मिनी जाम लावलं ते बघ. ही जास्त काही काम नाही करत. गेल्या वर्षी पण मिनीत बनवला जास्त. दर याला कमी काम करते नाही ते क्रेडिट घेवाला.
जा.
काय जाम त्या वर्षी केला कोणी? रातभर जागून अर्धा महिना घालून केला मी.
नेहमी गेला.
हो जाम. तिथं पाणी बोल भाई काहीतरी.
समोरला कॅमेरा असला काय बोलू सांग.
भाई ते एकेकाळी रील स्टार होतास, आहेस रे आता भाई तरी.
बाप्पा, तू इंस्टावर फेमस झाला असता.
मग काय, mister Pranit, mister Pranit, mister Pranit Insta search मारा जाऊन.
E कसला वळलास.
आपले आहेत येड्या, तू रील स्टार आहेस.
विषय नाही रे.
पहिले प्रेमात पडलेलास, मग खड्ड्यात पडलास. इथे ही याच्या हातान जाल लागल दे टाकायला पाहिजे. याने का हल्ली लावून दे टाकायला.
प्रणित जेवलास?
इथे द चिंबोरा, फिर एक चिंबोरा या का आहे कसला तरी हाय बाव.
मागे असला मागे.
काढू नको ना, ठेव.
अरे ना, अरे निघलेला होता भाई हो.
मी चिपकवलेला सगळा, तुम्ही सगळा काढला म्हणून सांग याला.
लागा.
ऐ, जेवायला येतोय.
हो जाम.
तीच गरज आहे आता.
ठेवू ठेवू, काय गरज आहे.
ही भाई मस्ती नको ती भाई.
सुकत लावली मी.
कंचा आहे ती मासली?
अ
मासली कंची आहे?
मासले वाटते आहेत ते.
काढला.
आगो.
गेलं आता बघा लवकर भेटलं तर लय आनंदाची गोष्ट होती.
हेच ते सवय ना आपल्याला.
तर आज मस्त ब्लॉग करू. सकाळी गेलतो जरा बाहेर, त्याच्यामुळे ब्लॉग नाही केले. बघा प्रसाद देते. योश योश
येऊ का असं ठेवलं?
फुल चार्जिंग.
हे फ्रेंड्स येणार आहेत ना तुझ्या?
सगळे येतील.
कधी येणार आहेत?
सगळे नाही दादा पण तुझा मग फॉर्म आहे.
देसात फॉर्म आणून काय तर पेटवसाल डायरेक्ट.
यश तुझा काय म्हणणं आहे?
माझा काय म्हणणं ना.
ती येईन का नाही मग?
तुझ्या मित्राकडे पण मार ना थोडी बरं वाटेल.
तो बिझी आहे सध्या.
थंडा कडक वाटेल.
बारके बरा घट्ट.
आणि मग दोन्ही दुसरी ड्रेसिंग फॉर्म आहे बेकार. इथे जेवायला बसले, कामा करा येऊ नाही ना जेवायला.
अमेरिकेवरनं.
कुठून आला?
अमेरिकेवरनं.
वहिनींना नाही आणला?
वहिनी लंडनला आहे.
लंडनला. त्या मला मगाशी कोपरोला दिसले.
ते तिकीट आजचं आहे ना विमान.
असं आहे काय?
हा.
ठीक आहे. हे बघा काकू, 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 मावशीने आहो. तुमचा पोऱ्या काय? तुमचा पोऱ्या काय? ये ये दमाणे जरा दमाणे. कोण ना कोण येतं, त्याच्यामुळे असं यायला लागतं. आणि आमच्या रोडचा बेकार काम चालू आहे.
स्वागत आहे आमच्या राहुलवर.
काय बोल बोल बोल. ये बघ, ये बघ, निधी कालच्या आवाजा ताता आली नाही बाई. हे बघ ऍक्टर. ओय
इकडे बघ.
ही बघ, खीर लवर, खीर लवर, खीर दाखव.
आम्हाला उद्या आम्ही पाया पडायला समजतंय.
असा बोलायचा नाही घेतय बितय. हो
चांगली स्माईल मिळेल देवाला.
बोल काहीतरी मग आता.
गाईच, आता आम्ही आलो आहोत संचितांच्या घरी गौरीचे पाया पडायला.
ताई यांचे नाही आला कोण, त्यांचे त्यांच्या सगळे का नाही आहे?
आम्ही तुमच्या नाही.
म्हणा नको.
देवी लावली या वर्षी एकटा आलो, पुढच्या वर्षी मला जोडी नाही होते.
दोडा नाही आहे.
वर्षी मला एकटा आलो, पुढच्या वर्षी जोडी नाही होते.
ठीक आहे, कॉलवर बोलतोस त्या कमी कर, मग सगळा होईल. परमिशन भेटेल तुला
लगेच नको.
100% येईल. कॉलवर बोलते किती रातभर.
हा
घे.
ई तुटवणार तो यांचा मामा आहे.
आता बेकार फॉर्म आहे. संसार बंद केला पोराने. ते चाललंच सगळी त्यांना डबल जागे.
काही आता चालले आहेत परतीचा प्रवास घेऊन सगळेजण.
चला गाईज, गाईज घे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, हात हात. चला bye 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 guys.
चला bye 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 bye. पोरी ऑफ गेल्यामुळे पबजी खेळतोय. गुड.
देसाल खेळून देसाल खेळून सगळं गेम ऑफ कर ऑन करता तुम्ही दिवसाचे.
काय काय संबंध?
आणि आम्हाला सगळं गेम ऑफ केली.
नाही, ते ऑफ गेली म्हणून आता पबजी खेळतोय बघ कसला. काही नाही रे, मनाचे भाव आहे ते सगळे.
यो मस्त आलेला, मस्त आहे आता.
सगळं भाई भाई बेकार रील दाखवते.
पैशाला काही खाणार.
कोणच्या?
आपलं दामांड.
टाकील तुझ्या. Bye guys.
Bye bye करून त्या टाक.
Bye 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 बोल. हा, यो मस्त होता. खरी नाटक करायची.
थांब, लावू दे.
अरे चल, काय असतं तुझं?